महापुरुष कधीही देशधर्माशी सीमित नसतात. त्यांना जात धर्माचे बंधन नसते. ते सर्व लोकांचे, सर्व देशांचे महापुरुष असतात. डॉक्टर अब्दुल कलाम हे नेहमीच विश्वधर्म मानणारे होते. भारतीय आणि विश्वात्मक अशा सर्व प्रवाहांचे प्रतिबिंब त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसून येते. विश्व मानवतेचा अस्मिताकर्षण आवाज म्हणजे अब्दुल कलाम असे मत ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केले. विजय चव्हाण लिखित डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची स्मृती फुले ग्रंथाचे प्रकाशन शुक्रवार पेठेतील जिजामाता हायस्कूल येथे करण्यात आले. यावेळी NASA space educator Leena Bokil, Pimpri Chinchwad मसापचे अध्यक्ष राजन लाखे, अभियंता कमलकांत वडेलकर, लेखक विजय चव्हाण, प्रकाशक नितीन हिरवे, वीर शिवराय मंडळाचे किरण सोनीवाल, निलेश वरघंटे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका मनीषा पाटील, शिक्षक मनीषा चव्हाण, भाग्यश्री गायके, संगीता खताळ उपस्थित होते. राजन लाखे म्हणाले, एखादी व्यक्ती जेव्हा ध्येय डोळ्यासमोर ठेवून पुढे जात असते तेव्हा ती ध्येयाने झपाटलेली असते. अब्दुल कलाम म्हणतात, स्वप्न ते नाहीत जी आपण झोपेत पाहतो, स्वप्न ती आहेत जी आपल्याला झोपू देत नाहीत. असे ध्येयवेडे होण्यासाठी जिद्द, मेहनत आणि चिकाटी महत्त्वाची असते, असेही त्यांनी सांगितलं. लीना वकील म्हणाल्या, अनेक मोठ्या व्यक्तींमध्ये मला एक समान गोष्ट जाणवते, ती म्हणजे विनम्रता. तुम्ही कितीही मोठे झालात तरी तुमच्यात विनम्रता भाव नेहमी जपला गेला पाहिजेत. विद्यार्थी दशेपासूनच तुम्ही स्वप्न बघायला सुरुवात केली पाहिजेत, कारण स्वप्न पाहिले तरच त्याच्या पूर्णत्वाचा ध्यास लागतो, असंही त्यांनी सांगितलं. विजय चव्हाण यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
गुरुला या शिष्यानं विसरलेलं नाही. गुरु शिष्याची भारतीय परंपरा प्रचंड कीर्तिमान आहे, यशवंत आहे, गुणवंत आहे. त्या परंपरेचा आदर राखणारा आमचा चव्हाण विजय कर्तृत्वाची संबंध नोंद सहसा साधारणपणे कोणी घेत नाही. वाचन दिनाच्या निमित्ताने त्यांची जरूर नोंद घेतली जाते. पण या शाळेनं विशेषतः मुख्याध्यापक आमच्या पाटील ताईंनी, अण्णा थोरातांनी आमच्या संबंध आठ बहुमत उसळला असताना देशात आणि समाजामध्ये मुस्लिम समाजात जन्मलेले अब्दुल कलाम यांची पुण्यतिथी किंवा जयंती साजरी करणं हे कठीण होत चाललेलं आहे. लेखक जाणीवेनं धर्मानं बुद्धिस्ट आहे. आमचे विजय चव्हाण हे बुद्धिस्ट परंपरेतले आहेत, अब्दुल कलाम हे मुस्लिम आहेत आणि त्यांचे सर्व मंचावरचे सर्व पाहुणे हे हिंदू धर्माचे आहेत. असा एक सुंदर योग या ठिकाणी आलेला आहे. आणि हे पुस्तक छापलेले आमच्या नितीन हिरवे या संवेदनशील असणाऱ्या संवेदना प्रकाशनच्या प्रकाशकांना संबंध साहित्याची हिरवळ संस्कृतीच्या अजेंड्यावर निर्माण करणारा हा प्रकाशक सातशे ऐंशी पुस्तकं त्यांनी छापलेली आहेत.